परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते श्री विशाल गणपती मंदिरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली. राज्य शासनाच्या माध्यमातून शहर विकासासाठी मोठा निधी मंजूर करून आणलाय. नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपी विकास कामं मार्गी लावली जात आहेत. शहराचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान असून या ठिकाणी भाविक रोज दर्शनासाठी येत असतात. त्यांना चांगल्या दर्जाच्या सुखसुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, टिळक रोड, स्वस्तिक चौक रस्ता आणि आता मिरवणूक मार्गावरील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते शहराचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरपर्यंत रस्ता काँक्रिटीकरणाचं काम सुरू असून ते लवकरच पूर्ण होईल. बदलतं नगर शहर म्हणून ओळख निर्माण होतीये. या माध्यमातून शहरातील विकास कामांबाबत नागरिक आनंद व्यक्त करतायत, असं आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय.
नगर शहरातील नगरचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती या गणपती देवस्थानकडं नगर शहरातील अनेक भाविक वर्ग हे खरं तर या देवस्थानकडे येत असतात दर्शनाकरता. सकाळी दैनंदिन येणारे देखील अनेक मंडळी आहेत आणि म्हणून या देवस्थानकडे येणाऱ्या तीन प्रमुख रस्ते आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिला तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तर माळीवाडा वेशीपर्यंत हा एक रस्ता होता. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापासून तर अगदी माळीवाडा वेशीपर्यंत रस्ता होता आणि त्याच्यामध्ये दुसरा तिसरा रस्ता हा स्वस्तिक चौक मार्गे टिळक रोड आणि टिळक रोडपासून हा आयुर्वेदच्या कॉर्नरपासून माळीवाडा वेशीपर्यंत येणारा रस्ता होता. आणि मग तीन प्रमुख मार्ग असताना याच्यामध्ये तिन्ही रस्ते अत्यंत दुरुस्तीच्या मार्गावरती खरं तर आलेले होते. आणि म्हणून मागच्या काही काळामध्ये, मागच्या काही वर्षांमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या प्रयत्नातून आपण तो निधी नगरच्या शहरापर्यंत आपण आणण्याचं काम केलं. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून वेशीपर्यंतचा रस्ता हा मागच्या वर्षी पूर्ण झाला. दुसरा रस्ता आपला टिळक रोड हा देखील पूर्ण झाला. आणि त्याच्यामध्ये आता प्रमुख मार्ग, प्रमुख मिरवणूक मार्ग ज्याला आपण ओळखला जातो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून वेशीपर्यंतचा हा तिसरा रस्ता देखील खरं तर आज त्याचं काम सुरू झालेलं आहे.
आणि या माध्यमातून ज्यावेळेला नगरचं ग्रामदैवत असताना इथं भाविक येत असताना याच्यामध्ये प्रामुख्याने जसं आपण धार्मिक परीक्षा बोर्ड आनंदधाम हे राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषी महाराजसाहेबांची समाधीस्थळ आहे, तिथं देखील जाणारे चार रस्ते होते, ते चारही रस्ते कॉन्क्रीटकरण झालेले पाहायला मिळाले. आणि त्याच धर्तीवरती आज मायवडा देवस्थान, विशाल गणपती देवस्थान या देवस्थानकडे जाणारे तिन्ही रस्ते आता कॉन्क्रीटकरण होत आहे. त्यामुळे निश्चित नागरिकांमध्ये देखील एक वेगळा आनंद आपल्याला पाहायला मिळतो. आणि प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर आम्ही मागच्या काही वर्षांमध्ये पाच सहा वर्षांपूर्वी नगरसेवकांना देखील सांगितलं की आता रस्त्यावर रस्ते करू नका, खोदून कॉन्क्रीटकरण करा, कारण रस्ते वर चाललेत, घरं खाली चाललेत, दुकानं खाली चाललेत. त्यामुळे आपण महानगरपालिकेमध्ये देखील आपण कशा प्रकारच्या सूचना मागच्या काही पाच सहा वर्षामध्ये दिल्या, कोविडच्या अगोदर दिल्या, आणि आज आपल्याला अंतर्गत रस्ते, कॉलनीतले रस्ते प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रीटकरण होत असताना पाहायला मिळतात. त्याच धर्तीवरती राज्य सरकारकडून जो पैसा आम्ही मागच्या काही काळामध्ये नगर शहरापर्यंत आणण्याचं काम केलं तर त्याच्यामध्ये देखील ऐंशी नव्वद टक्के हे सगळं कॉन्क्रीटकरण करण्याचा प्रयत्न आम्ही त्या माध्यमातून केला आहे. आणि जे जे रस्ते आता कॉन्क्रीटकरण झालेले आहेत, आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड असेल, टिळक रोड असेल, कोठी तेजपर्यंत रस्ता असेल, बालिकाश्रम रस्ता असेल, महेश थिएटरपासला रस्ता असेल किंवा सर्जेपुरा चौकात हत्ती चौकात एक परिसरात रा-, रस्ता असेल कोटल्यापासून खाली येणारा, म्हणजे अनेक रस्ते आज म्हणजे केडगावचा लिंक रोड असेल, केडगावचा अर्चना हॉटेलपासून नेप्ती बाजार समितीत जाणारा रस्ता असेल, हे असे अनेक रस्ते याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सगळी कामं हे कॉन्क्रीटकरण केलेले आहेत. आणि हे जे जे रस्त्याचे नाव मी कॉन्क्रीटकरण झाले आपण जर पाहिलं तर याला किमान कुणी जर फोडले नाही, तर काही काही लोकं, काही राजकीय लोकं आहेत, काही समाजकंटक लोकं आहेत, ते रात्रीतून फोडतात. पण ज्याला जर कुणी हात लावला नाही तर याला पंधरा पंधरा वर्ष काही होणार नाही. अशी दर्जेदार रस्ते आज नगरसारख्या शहरामध्ये होत आहेत. प्रत्येक नागरिक आज नगर शहराचं नाव हे बदलतं नगर शहर म्हणून आता घेत आहे. फक्त शहर नाही तर बदलतं नगर शहर म्हणून आता नाव घेत असताना आपल्याला पाहायला मिळतं, ऐकायला मिळतंय. त्यामुळे नागरिकांमध्ये देखील एक वेगळं समाधान, आनंदाचं वातावरण रस्त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आज नगरच्या ग्रामदैवताकडे विशाल गणपतीकडे येत असताना तिन्ही रस्ते आता कॉन्क्रीटकरण झाले आपल्याला पाहायला मिळतात.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, योगेश ठुबे, सागर शेळके, प्रमोद कुलकर्णी, राजू भंडारी, जावेद शेख, समीर भिंगारदिवे, वैभव वाघ यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.